चांगलं दिसतंय म्हणून प्रेम करायला भानगडीत पडू नकोसा. वय, दिसायला सावळा असू दे, कसले पण असू दे, गोरं दिसतंय म्हणजे चांगल्या पोरी असतात असं काय नसतंय. वय, प्रेम करताना जरासं कनी डोळं बिळं उघडं ठेवा, नाहीतर तिची भना कनी ह्यो म्हणतोय अशीच होती मनात माझ्या माझी सजनी ग. सजनी जेव्हा गजनी करून बोंबलत दुसऱ्या संग पळून जाते कनी, तेव्हा दोन्ही हाताने ठोकून घ्यायची पाळी येते. आणि ती बी बाई म्हणते, असाच होता मनात माझ्या माझा सजना ग. सजना कनी एखादं कनी झोंबडं करून घरला येतं कनी तेव्हा कळतंय. ते झाल्यानंतर न वय मग बाटल्या घ्यायच्या, घटाडा दारू पिल्यागत कनी घाट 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 तिची भना ग्रामोदन फ्रामोदन प्यायचं आणि मग आईवाला बोंबलायला लावायचं. इथं आम्हाला मक्या फिक्या मारायला तिची भना कनी औषध मिळायला झाले आणि तुम्ही घटाडा पिऊन रिकामं व्हायला लागलायसा. सुधरा जरा असं कनी, प्रेम करताना प्रेम करा, करायबद्दल तुम्हाला कोण अडवीत नाही. तर प्रेम करा, आईवाला घरात सांगा, आईवाला दोन तीन मुस्काडीत लावल्या तर खाऊन घ्या, त्यांचं पाय धरा, तर औषध बिषध खाया का नादाला लागू नका. आयुष्य एवढंच आहे, तुम्हाला मी आधीच सांगितले, त्याला चांगलं जगा, मोठं व्हा, नाहीतर मग काय काशीत घाला जाय तिकडे तुमची. <laughs> आई स्वामी.